वही उतना ही है मेरे.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याच जणी कशा आहात? जसं तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिलेला आहे की ज्याच्यामध्ये आपली गुढी वगैरे उभारली आणि त्याच्यानंतर मग सुरुवात झालेली होती आपल्या पुरणपोळी स्वयंपाकाला.
देवपूजा जी आहे ती बघू शकता, देवपूजा झाली, बॅक कॅमेऱ्याने दाखवेन. छान अशी देवपूजा केली. काल ना येताना स्वामींना हार वगैरे आणलेला होता. हार मी थोडासा म्हटलं भरी भरगच्च हार द्या. मी सगळं चेंज केलं साडी ती, कारण का मी नंतर नेसणार आहे साडी बाहेर जायला. डिलिव्हरी काय ऑर्डर केलंय तुम्ही ऑनलाईन? काय ऑर्डर केलंय मला माहीत पण नसते तुमच्या दादांनी कधी काय ऑर्डर. होय ट्रायपॉड कुणी सांगितलं? हे जे आपले स्वामी महाराज आहेत यांना आपण स्नान घालूया. अरे एवढं तांब्या भरून घेऊन ये. तिथं कपडे द्या हो. शेजूल दाखव. हो ग.
ओके, मासूम चेहरा, दिखने को मासूम.
आज रिमिक्स कामं मी करत होते, थोडं इकडं तर थोडं तिकडं. आता कढईमध्ये तेल टाकून कांदा भाजून घेत आहे, कारण बटाट्याची पिवळी भाजी बनवणार आहे. कोल्हापूर भागात ना पिवळ्या भाजीचा खूप मान आहे. सोलापूर भागात बघायला गेलं तर गुळवणीच बनवली जाते, त्याच्यासोबत कुरडई भजी वगैरे असं सगळं ताट बनवलं जातं. पण आपल्याकडे ना बाकी काय असो नसो, पण पुरणपोळीला ना बटाटा भाजी ही जरूर पाहिजे. त्यामुळं पिवळा बटाटा जो आहे तो बनवत आहे. लगे हात आमटीची पण तयारी केली. जे सुकं खोबरं होतं ना रात्रभर पाण्यात टाकून ठेवलेलं होतं. सोबतच घेतलेला आहे सगळा मसाला, कारण माझ्याकडचा गरम मसाला जो आहे तो संपलेला आहे. तुम्हाला माहीत आहे की सगळ्या पावडरी मी घरच्या घरीच बनवते, लवकर त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. एवढं रुटीन संपलं की.
आज रेसिपी रुटीन सगळंच असेल, पण माझ्याकडे जे आलेलं आहे ते आहे अगारो ब्रँड आणि मी अगारो ब्रँडच्या खूप साऱ्या वस्तू शेअर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सध्या माझ्याकडे जे आलेलं आहे ते एअर फ्राय. ओपन पण केलं, एक रेसिपी ऑलरेडी बनवली मी, पण गडबडीत होते त्यावेळेला शेअर करता आलं नाही, म्हणून म्हणले चला आज डेमो होता होईल तेवढं शेअर करेन काय काय बनतं. पण याच्यामध्ये एक सांगेन की आपण मायक्रोवेव्ह ओव्हनला जे पैसे घालवतो, मी तर म्हणेन की तिथं पैसे जे आहेत त्याच्यापेक्षा याच्यात जर इन्व्हेस्टमेंट केले तर नाना प्रकारे ज्या रेसिपी आहेत त्या बनवू शकतो. याच्यासोबत आपल्याला काय काय मिळतं ते पण दाखवेन. आणि जसं सांगितलं मी मी बनवलेलं होतं एक रेसिपी, ते तेवढं मी वर काढलेलं होतं, बाकीच्या वस्तू मी काढलेल्या नाही आहेत, कारण का जेव्हाच तेव्हा काढलेलं बरं. खूप साऱ्या वस्तू येतात आपल्याला. एक म्हणजे अशा पद्धतीने ओपन करायचं आहे. आणि अगारो ब्रँडचं कुठलंही प्रोडक्ट मेन म्हणजे बॉडी जी आहे ती खूप क्वालिटी आहे, म्हणजे मी अनुभव घेतल्यानंतर सांगते. एक ट्रे आलेला आहे, याच्यासोबत हँडल पण आहे.
आणि याच्यामध्ये जे जे छोटे मोठे टूल्स, सुरुवातीला आपल्याला काही समजतच नाही, एवढे टूल्स कशाचे, नेमकं रेसिपी काय काय असतात, कुठल्या बनवल्या जातात, कारण आपण तर रेग्युलर बनवतो, पण अशा काही रेसिपी आहेत ज्या आपल्याला वाटतं की अरे ही मी घरी बनवू शकत नाही, त्या सुद्धा रेसिपी याच्यामध्ये बनवल्या जातात. आता हे बघू शकते, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की काय असेल. आता जे करतात त्यांना माहिती आहे, पण मला माहित नव्हतं, पण मी दाखवेन. हा हँडल आहे दादा, मला ना हँडल बसवून द्या. दादा आपले हँडल बसवून देतात मजबूत. एक म्हणजे बेस्ट रेसिपी बुक आलेलं आहे, म्हणजे काही रेसिपी बनवायची असू दे आरामात बनवू शकतो. हे बघा.
तर या सुंदर अशा प्रोडक्टचं नाव आहे Regency Air Fryer. तर हे अगारो ब्रँडचं एअर फ्रायर जे आहे ते बावीस लिटर कॅपॅसिटीचं आहे. सोबतच हा जो एरिया आहे हा माझा कुकिंग एरिया आहे, जिथं मी रेसिपी वगैरे बनवते. इथे काही रेसिपी बनवण्यासाठी मोड दिलेले आहे, ज्याच्यावर टॅप केल्यावर टाईम, टेम्परेचर आपोआप सेट होतं. जसे की तुम्ही बघू शकता फ्रेंच फ्राईज, चिप्स, फिश, याच्यामध्ये आपण पिझ्झा बनवू शकतो. एखादा पदार्थ जर पाहिजे असेल आपल्याला, थंड असेल तर तो गरम करू शकतो. म्हणजे खूप सारे मोड आहेत जे आपले मायक्रोवेअरला असतात, तशा पद्धतीने बरेचसे मोड आहेत ज्याचा वापर करून आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो. डेली वापरासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. टेम्परेचरसुद्धा तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, कमी करू शकता. टायमर टायमरसुद्धा तुम्हाला जर वाढवायचा असेल तर प्लस मायनस याचे ऑप्शन आहेत. सोबतच सांगते, याच्यामध्ये लाईटसुद्धा लागली असेल, जसं आपलं मायक्रोवेअरला जसं आहे तशा पद्धतीनं खूप सारे ऑप्शन जे आहेत ते घेऊन आपण वेगवेगळ्या रेसिपी जे आहेत ते बनवू शकतो. मी आता दोन रेसिपी शेअर करीन, पण त्याच्यासोबत आपल्याला काय काय येतं तर हा जो बघू शकता हा ट्रे आलेला आहे. हा कशासाठी आहे, जेव्हा तुम्ही वरती एखादा कुठलाही पदार्थ तुम्ही बनवता तर तो पदार्थ त्या ट्रेमध्ये पडला जातो, म्हणजे काय क्लिनिंगचा प्रॉब्लेम नाही. सोबतच आपलं जे काय आहे एअर फ्रायर ते छान राहील. हा एक आलेला आहे. हे जे बास्केट आहे हे खूप छान आहे, याच्यामध्ये बऱ्यापैकी आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो. सोबतच याला हँडल दिलेला आहे. जेव्हा आपण एखादा पदार्थ बनवायचा असेल तेव्हा डायरेक्टली तुम्ही काय करू शकता तर हे एअर फ्रायरमध्ये ठेवू शकता आणि त्याच्यानंतर तुमचा जेव्हा पदार्थ बनतो तर त्याच्यानंतर तुम्हाला एकदम इझिली हा जो हँडल आहे ना हा फक्त प्रेस करायचा आहे. प्रेस केल्यानंतर आपोआप लॉक लागलं जातं आणि मग तुम्ही ते आरामात बाहेर काढू शकता. हा जो ट्रे आहे ना हा क्रिस्पर ट्रे आहे. याच्यावरती बऱ्यापैकी पदार्थ जे आहेत ते तुम्ही आतमध्ये सुकवू शकता, वाळवू शकता आणि मग त्याची पावडर वगैरे बऱ्यापैकी तुम्ही बनवू शकता. खूप साऱ्या गोष्टी आपल्या याच्यावरती बनतात, जसे की तुम्हाला पिझ्झा बनवायचा असू दे, समोसा बनवायचा असू दे, म्हणजे प्रत्येक ऑप्शनमध्ये वेगवेगळं हे दिलेलं आहे त्याच्यानुसार आणि एका ऑप्शनमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. ज्यावेळेला आतमध्ये पदार्थ ठेवला जातो आणि ते काढण्यासाठी खूप छान असे ग्लोव्ज दिलेले आहेत, तुम्हाला भाजण्याचं पोळण्याचं टेन्शन नाही. अशा पद्धतीने तुम्ही ते बाहेर काढू शकता आरामात. एकाबरोबर तुम्ही दोन ट्रे लावू शकता, म्हणजे जरुरी नाही की एकावर तुमचं काम भागेल. हे राऊंड बास्केट आहे, याच्यामध्ये सुद्धा खूप छान अशा रेसिपी बनल्या जातात. हे जे राऊंड बास्केट आहे याला समोरून लॉक आहे, एक मात्र याची डिझाईन खूप छान बनवलेली आहे. म्हणजे हेच नाही तर याच्यासोबत आलेले ऑल टूल्स बघू शकता. तुम्हाला जर आत अडकवायचा असेल तर एक छान असं टूल्स आहे, त्याच्या मदतीने तुम्ही आत वापरू शकता, म्हणजे ठेवू शकता. सोबतच हे दुसरं एक आहे, याच्यात तुम्ही चिकनचे पीस वगैरे बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्या तयार करू शकता. अशा पद्धतीने जोडायचं आहे. छोटे छोटे नट आहेत ते लावायचे आहेत आणि जे आपलं टूल्स आहे याच्या मदतीनं याला आतमध्ये एकदम आरामात सेट करायचं आहे. जेव्हा तुम्ही आत सेट करता तेव्हासुद्धा याचा वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर काढतानासुद्धा त्याचा वापर करायचा आहे. तर हे जे आहे हे रोटेसरी रॉड आहे. रोटेसरी शॉफ्ट जे आहे ते लावून घ्यायचं आहे. हे लावून घेतल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला पनीरच्या बऱ्यापैकी रेसिपी किंवा चिकनच्या असू दे, खूप साऱ्या रेसिपी ज्या आहेत त्या बनल्या जातात. अशा पद्धतीनं सेट करून जे घ्यायचं आहे. मॅन्युअल येतं, मॅन्युअलमध्ये बघून आपण बऱ्यापैकी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकू शकतो. सोबत रेसिपी बुक आल्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी ज्या आहेत त्या ट्राय करायला येतात. आता मी काय बनवणार आहे तर मी ज्या रेसिपी बनवणार आहे त्या डिटेल्समध्ये इथं दोन रेसिपी शेअर करत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. पनीर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं दही. दही टाकायचं आहे. आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे. कसुरी मेथी जी आहे ती क्रश करून याच्यामध्ये घालायची आहे. ऑप्शनल आहे, घालू शकता किंवा न घालू शकता. थोडंसं धणा पावडर, थोडंसं जिरा पावडर, थोडीशी नॉर्मली हळद टाकायची आहे. काश्मीरी लाल मिरची, घरचं काळं तिखट, बेसन. इथं आपल्याला बेसन वापरायचं आहे. वाटलंच तर थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही टाकू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पनीर टिक्का जो आहे तो एअर फ्रायरमध्ये अगदी कमी वेळेत आणि खूप छान पद्धतीनं बनला जातो. कारण का तर हे जे आहे ते पूर्ण रोटेड होतं, त्यामुळे व्यवस्थित सगळे पार्ट जे आहेत ते शिजले जातात. सगळं मॅरिनेट केल्यानंतर एक पाच दहा मिनटं ठेवलं आणि त्याच्यानंतर हे जे दिलेलं आहे याच्या रॉडमध्ये आपल्याला अशा पद्धतीने घालायचं आहे. याच्यामध्ये कॅप्सिकम वापरू शकतो, टोमॅटो वापरू शकतो, पण जे आता घरातल्यांना आवडतं. सोबतच तुम्हाला डिग्री जी पाहिजे ते डिग्री घ्यायची आहे. टेम्परेचर जेवढं पाहिजे तेवढं मी पंधरा मिनटावर ठेवलेलं आहे आणि प्रत्येक ऑप्शनमध्ये सगळं सेट आहे. म्हणजे आता तुम्हाला कुठलाही ऑप्शन वेगवेगळा सेट करायची गरज नाही. जो ऑप्शन चालू केला की त्या त्या ऑप्शनमध्ये ते ते मोड, टेम्परेचर असू दे, डिग्री असू दे, हे ऑलरेडी सेट आहे, ॲटो सेट आहे. त्यामुळे तुम्हाला त्रास नाही की वेगळं काही सेट करण्याची गरज आहे. आता झालेलं आहे तयार. पंधरा मिनटामध्ये आपलं बघू शकता पनीर टिक्का जो आहे तो बनवून तयार आहे. दुसरी रेसिपी जी बनवत आहे ती आहे सँडविच, जे क्रिस्पीमध्ये मी बनवत आहे. सोबतच तुम्ही ब्रेडचा पिझ्झा जो आहे तो पण बनवू शकता. छोट्या पद्धतीचा पिझ्झा जो दोन्ही प्रकारे मी बनवत आहे. एक म्हणजे सँडविच पण बनवत आहे. सँडविच तसं पाहायला गेलं तर एकदम सॉफ्ट असतं, पण मी जे सँडविच बनवत आहे ना ते थोडंसं क्रिस्पी बनवत आहे, जसं ज्याला आवडेल तसं.
भरपूर सारे सॉसेस आहेत ते मी घेतलेले आहेत. Red chilli sauces, green chilli, tomato ketchup, mayonnaise, सोबतच आपले थोडेसे मसाले घातलेले आहेत. धणा पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, वाटलं तर याच्यामध्ये मिरचीची पेस्ट हलकीशी आपण घालू शकतो. आणि जे रेग्युलर ब्रेड आहेत ते घेतलेले आहेत. सँडविच ब्रेड मला मिळाले नव्हते. रेग्युलर ब्रेडला अशा पद्धतीने हे, हे जे ट्रे आहे याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि जेवढं आपण एक बॅटर बनवलेलं आहे तेवढं सगळं याच्यावरती लावून घ्यायचं आहे. याच्यावरती मी अजून एक जो ब्रेडचा तुकडा आहे तो ठेवत आहे, पण तुम्ही हे न ठेवतासुद्धा जसं आपण पिझ्झ्यावरती सगळं लावतो तशा पद्धतीने सुद्धा ठे करू शकतो. मी दोन तीन प्रकारे केलेलं आहे. एक म्हणजे प्लेन ब्रेडचं पण बनवलेलं होतं, सोबतच सँडविच टाईप पण बनवलेलं होतं आणि एक म्हणजे पिझ्झा टाईपसुद्धा बनवलेलं होतं. मोझरेला चीज जे आहे ते मी वापरलेलं आहे. लादी मिळते तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि ज्या काही आपल्याकडे भाज्या अवेलेबल असेल किंवा जे आपल्याला खायची इच्छा असेल, आता कांदा आणि टोमॅटो हे बघा बऱ्याच घरामध्ये उपलब्ध असतं, बाकीचं असतं नसतं. जे उपलब्ध होतं ते मी कट करून ठेवलेलं आहे. वरून थोडंसं बटर टाकलेलं आहे जेणेकरून जो स्वाद आहे तो चांगल्या पद्धतीने येईल. बस हे जो ट्रे आहे हा आतमध्ये ढकलून दिलेला आहे. एकाबरोबर तुम्ही दोन ट्रे वापरू शकता आणि एकाबरोबर तुम्ही कमीत कमी दहा ते बारा सँडविच जे आहे ते बनवू शकता. तर याच्यासाठी ऑप्शन जो घेतलेला आहे तो पिझ्झाचा घेतलेला आहे. ऑलरेडी डिग्री सेट असते बघा, फक्त टायमिंग तुम्हाला ठरवायचं असतं. तर मी पाच मिनिटावर सुरुवातीला लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर जर वाटलं तर मग टायमिंग जे आहे ते मी वाढवणार आहे. तशाच पद्धतीनं बाकीचे जेवढे होते तेवढे मी बनवून घेतलेले आहेत. हे एअर फ्रायर माझ्या दृष्टिकोनातून तर ऑल इन वन आहे. बऱ्याचशा रेसिपी ज्या आहेत त्या आपण घरामध्ये अगदी आरामात खूप सारे टूल्स आहेत त्याचा वापर करून आपण बनवू शकतो. जर माझ्या कुठल्या ताईला आवडलं असेल आणि घ्यायची जर इच्छा असेल तर त्यांना सांगेन की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर आता एक बॅच जी आहे ती तयार झालेली आहे, दुसरी ठेवून दिलेली आहे. आता देऊया बघूया घरातल्यांना खायला काय म्हणतात, कारण त्यांनी आतापर्यंत ओव्हनमध्ये खाल्लेलं आहे.
कसं झालंय सांगा जरा.
सुपर झालं.
सुपर झालंय, क्रिस्पी, क्रंची, कुरकुरीत है ना.
खरोखर टेस्ट चांगली. हा, क्रिस्पी झाले. हम्म.
मी दाखवते ताईंनो, हे पण चीज पण मेल्ट झाले आणि सोबत ही जी आहे ना ले हा हा दीदी कुठे आहे?
हम्म.
दीदी ये ना खायला. नाही मी अजून बनवते की जरा तुम्ही खावा गरम गरम.
याचा फायदा सगळ्यात एक बेस्ट म्हणजे काय, तर एकदम झिरो ऑइल किंवा एकदम कमी तेलामध्ये आपण खूप साऱ्या रेसिपी बनवून खाऊ शकतो. बरेचसे पदार्थ भाजायचे जर असतील तर एअर फ्रायर जो आहे तो बेस्ट आहे. सुरुवातीला मी टाकलेले आहे ते शेंगदाणे बघू शकता, टायमिंग सेट केलेला आहे. याच्यामध्ये ना टायमिंग बऱ्यापैकी सेटच असतं, फक्त आपल्याला आपण जेवढी क्वांटिटी वापरलेली आहे तेवढ्यानुसार आपल्याला घ्यायचं असतं. डिग्री कमी जास्त वगैरे तुम्ही याच्यामध्ये करू शकता आणि एकदम छान भाजलं जातं. फक्त मधी एकदाच आहे ना बाहेर थोडंसं काढायचं आहे, हात फिरवून घ्यायचा आहे, आलटून पलटून घ्यायचा आहे. बाकी आपले जे रेग्युलर शेंगदाणे असतात त्याला काळे डाग वगैरे पडले जातात, पण इथं चारी बाजूनी शेंगदाणा जो आहे तो आपला छान असा भाजला जातो. असं व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक जरूर करा.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आता निघालेले आहे मी केंद्रामध्ये, सोबतच जिथं जिथं जायचं आहे तिथे तिथे तुम्हाला घेऊन जाईन. आवरा रे आवरा.
खूप साऱ्या शुभेच्छा.
हम्म.
माझं देखील आयुष्य हिला मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि म्हणतात काय आशीर्वाद देण्याचा तो एक प्रकार आहे.
आपलं आयुष्य दोघांचं असं
तू काय तोंड वाकड करू नकोस, पुढे बोलू नकोस, गप ऐकायचं. आज बर्थडे ना काय, तर आई महालक्ष्मी हिच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू. चांगल्या
माझ्या वाईट इच्छा वाईट इच्छा.
नवऱ्याला छळायच्या नाहीत ग. खूप आयुष्य मिळो भरभरून. तुम जिओ हजारो साल, हजार के दिन हो पचास हजार. हं? तर असो, आज तुमच्या ताईचा बड्डे आणि स्वामी प्रकट दिन पण आहे. तर स्वामी महाराजांची आज जी काही आपल्याकडून सेवा होईल ती सेवा आपण करण्याचा प्रयत्न करतो.
तर आम्हाला ना जाता जाता शिवाजी विद्यापीठ जे आहे ते दिसलं. हे विद्यापीठ बऱ्याच जणींच्या ओळखीचा भाग आहे. बऱ्याच जणी इथं येऊन शिक्षण वगैरे घेऊन गेलेले आहेत, कारण मला कमेंट असतात की मी इथं शिक्षणाला आहे. अजूनसुद्धा सध्या बऱ्याच ताईंची मुलं पण इकडं आहेत, कारण कमेंट येतात म्हणून म्हटलं चला थोडंसं शेअर करूया. तर आपण आलेलो आहोत पांजरपोळ संस्था शाहूपुरी कोल्हापूर. बघू शकता मी इथं याच्या आधीही भरपूर वेळा आलेले आहे. इथले व्हिडिओ तुम्हाला आधी पण आलेले आहेत. माझे जुने ब्लॉग जे आहेत त्याच्यामध्ये मी शेअर केलेलं आहे. समोर एक छान अशी पाटी होती, ही खरंच गरजेची आहे आणि म्हणलं चला तुम्हाला थोडक्यात शेअर करावं. जे शिळंपाकं अन्न असतं, पण जे चांगलं आहे ठीक आहे, पण जे खराब झालेलं असतं ते खरंच जनावरांना घालू नये. त्याचे होणारे परिणाम जे आहेत ते त्यांनी तिथं दिलेले आहेत. इथे येऊन आता बरेचसे दिवस झालेले आहेत, कमीत कमी पाच सहा महिने होत आले असतील. आता म्हणलं चला यावेळचं जे काय आपलं काम आहे ते आपण इथं पूर्ण करूया. वाढदिवस हे फक्त निमित्त होतं, स्वामी प्रकट दिन होता आणि त्यानिमित्त म्हणलं चला एकाच दिवशी सगळं आलेलं आहे योगायोग.
इकडे येणं झाले पाणी आमच्या इकडे हो.
ते सर हा असाच बांधूनच असतो
हा होय, बांधून पुढेच राहणार.
म्हणजे आपले म्हणजे कलर असंच सर.
हा नाही तर तांबडे पिंबडे असतात की कोकणात तुम्ही गगनबावड्या साईडला गेला की नाही दिसतात बघा ती बारकी पेटते.
हा हा नाही नाही मी पहिल्यांदा बघितली एवढी छोटी गाय.
पाडा आहे ती, पाडा बैल आहे.
हे बैल आहे बैल.
ती कॉन्क्रीट जातीच आहे ते गुजरात वगैरे आहे की नाही, ते कॉन्क्रीट जातीचा म्हणजे तो मोठा बैल आहे.
खाली आहे भरपूर त्याच्यामुळं. हा हा
तो सहा वर्षाचा आहे आणि चार वर्षाचा
बॉडी बिल्डर बॉडी बिल्डर.
आहे. <laughs> सहा वर्षाचा आहे.
हा ते सहा वर्षाचं म्हणलं मला पण विश्वास पटेना.
त्याला खाणं पिणं सगळं व्यवस्थित. मला
नक्तूला यावं
ती जात तिचं ते हे ठेवणच तसे. ते कसं ते आत आहे बघा, ते गीर जात म्हणायचे, ते ओळू आहे ते आत, ते गीर आहे बघा ते जात.
पण असा झालाय.
हा ते असं झालं ते नगरवरनं आणलं.
तुम्ही मांजरं का आणली ती?
ती आणून दारात सोडून जातात आमच्या.
सोडून गेले पाळले त्यांनी.
ती आता तिकडे पिंजरा सकट ठेवून गेल्या
नाही पण मांजर कशी अशी सोडून दिली की जगतात ती.
जातात, मग आता सोडणार इथे.
हा, कारण ते मांजर खूप असं हेल्दी आहे.
हो ते हेल्दी आहे.
हा किती वर्षाचा आहे?
हा हा दहा बारा वर्षाचा त्या जातीतलीच आहे.
हा हा त्याच जातीतले. बापरे, यांच्यात पण एवढे जाते आहेत ना.
ह्या ह्या जातीतलीच ती आहे.
किती जाती असतो तू?
भरपूर खिलार आहे. पंधरा सोळा वर्ष खाल्लं मग ते बाजारात नेले की कसाबच घेतात, कारण दूध बी नाही आणि गाब बी नाही.
हा हो हा
मग ते न सोडता आमच्याकडे आणून सोडतात. पंधराशे रुपये आम्ही फी भरून घेतोय आणि मरोपर्यंत सांभाळतोय ते.
म्हणजे सांभाळतो.
मग हां हां तिथे पांजरपोळ संस्था बाराशे एक्क्याण्णव ई शाहू मिल कॉलनी कोल्हापूर.
जरा तुमचा पत्ता सांगा.
टाक.
भीती वाटते.
तर चारा असू दे किंवा इतर कुठलेही गवत असू दे, काही असू दे, जर मिळवायचं असेल, जर तुम्हाला यायचं इथं असेल तर ते कुठं मिळतं, तर गवत मंडई जे आहे तिथं तुम्हाला मिळून जाईल. आणि जर कोणाला गरज लागली त्यांनी सांगा, एक दादा आहे आपले कायमचे, त्यांचा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन.
मी टाकलं दोघांना, एक मोकळं सोडलेलं आहे. भीती वाटते मला या शिंगाड्या जनावरांची. आता आत तिकडं हे बघा, त्या कोपऱ्यात एक आहे ना, ती गाई एक रिकामी आणि इकडं ही एक रिकामी आहे ती. पण किती मोठी मोठी शिंगा आहेत, भीतीच वाटते बाबा यांना टाकायचं म्हणजे.
थांबा थांबा थांबा, तुला पाहिजे तुला पाहिजे तुला पाहिजे खा. ओ अहो हे बघा इथं घेऊन या.
कोणताही मुका जीव असो, खरंच त्याचं जीवन जे आहे ते खूप अवघड आहे मी तर म्हणेन. आणि इथं जी येणारी जनावरं आहेत ती कुठलीही दूध देणारी किंवा कुठली अशी ह्याची नसतात. लोकं काय करतात की त्यांचा फायदा होईपर्यंत त्यांच्या दावणीला बांधतात आणि ज्यावेळेला त्याचा फायदा बंद होतो तेव्हा जसं ते दादा सर म्हणत होते आधी की खटकाला विकलं जातं. आता खटीक म्हणजे ज्यांना माहीत असेल त्यांना विकलं जातं आणि त्यातून काही बऱ्यापैकी नशीबवान जी असतात ती वाचून इथंपर्यंत येत असतात. आणि मला वाटतं की यांना खरंच आपल्यासारख्यांची गरज आहे. आपण होता होईल तेवढं आपल्या पद्धतीनं जेव्हा जमेल तेव्हा जरूर यावं.
ही चिंगळी पळत आली तिकडं आतले ना, आत तिकडं अपंग आहे ती बघा, तिकडे जाऊन ये, मी जाऊन आले.
इथे ना खूप सारे डॉगे आहेत, मांजरं आहेत, सोबतच छोटी मोठी पिल्ली जी आहेत अशा पद्धतीने आहे. टोटली संख्या जर बघायला गेली इथं, आता हे बऱ्याच ह्याच्यात संस्था असतात, ह्या संख्या जर बघायला गेली तर साडेचारशे क्रॉस आहे. खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. मी आज तुम्हाला तेवढं नेलेलं नाही आहे.
<laughs>
तर हे छोटंसं क्यूटसं पिल्लू बघू शकता, इथं येणाऱ्या प्रत्येकाच्या पाठीपाठी फिरतं. म्हणजे असं आम्हीच नाही आहे तर खूप सारे जण येत असतात इथं, भरपूर सारे. मी सकाळच्या टायमिंगला गेलेले होते, बघितलं तर एवढी माणसं येतात ना, कोणी गूळ आणतं, कोणी डाळ आणतं, कोणी अशा पद्धतीनं गवत आणतं, कोणाची वैरण एक वेगळी असते, कोणाचं मका, कोणाचं ऊस, म्हणजे यथाशक्ती जेवढं काय होईल तेवढं लोकं घेऊन येत असतात. तर असो, आता इथं सा झालेलं आहे आमचं सगळं काम. आता मी जाणार आहे होते माधवा रोडला, कारण का तर माझं शुक्रवारी उद्यापन आहे वैभवलक्ष्मीचं. मग आता म्हटलं आलेलीच आहे तर पुस्तकं वगैरे जे काय लागेल ते घ्यावं. सोबतच लक्षात आलं की आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे. गोमूत्र घेण्यासाठी इथं आले, आतल्या साईडला असतं कायम मी, कारण मी जेव्हा येईल तेव्हा इथून नेते. आता गेल्या वेळेला आलते तेव्हा आणलेलं होतं, पण हे काय गोमूत्र असं लाँग टाईम टिकतं असं नाही आहे. हे तेवढ्यापुरतंच एक दोन दिवस तीन दिवस, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये किडे होतात.
ओके, आता झालेलं आहे. आपण आता माधव रोडला जायचं ना, तर असं पिवळं तेलागत कसलं काळपट असतं ना.
तेवढंच असते ते जास्त दिवसाचं असेल तर
चला, ऊन भरपूर पडते. हां, छान वातावरण आहे.
पांजरपोळ आणि तिथून हे स्वामी केंद्र बरोबर एकदम दोन तीन मिनटाच्या अंतरावर आहे. गाडीवर म्हटलं तर लगेच येऊन जातं. तिथून मग आम्ही तिथं आलेलो होतो. खूप दिवसातून मी केंद्रात पाऊल टाकलेलं आहे. जसं तुम्ही पाहिलेलं आहे की सध्याच्या जे काय आपलं चाललं आहे, आधीच्या घरी जेव्हा होते तेव्हा मी इथं जात होते, येत होते, मी तुम्हाला शेअर केलेलं आहे.
इकडं इकडं वर चल.
मला खूप कमेंट येतात की ताई आमच्या जवळ केंद्र नाही आहे, लांब आहे. काही ताई म्हणतात आमच्यापाशी केंद्रच नाही आहे आणि मग व्रत पकडलेलं आहे, पारायण पकडलेलं आहे, मग ताई आम्ही कसं करायचं, काय करायचं, सेवा आमची पूर्ण होईल का न होईल.
अरे मग इकडं काय ह्याच्यात जाते का?
मी एक सांगेन, केंद्र जवळ असो नसो, सेवा जी असते ते आपल्या मनातून केली जाते, मनापासून श्रद्धेने केली जाते, ती सेवा असते. त्यामुळे तुमच्याजवळ केंद्र असो किंवा नसो काही प्रॉब्लेम येत नाही आहे. नामस्मरणात जेवढी ताकद आहे ती कशात ताकद नाही. त्यामुळे तुमचं आहे तसं तुम्ही घरातून करू शकता, जमलं तर जावा.
ओके, केंद्रातलं दर्शन झाले. चला. ओ, हा एरिया कुठं आला? लोकेशन सांगा जरा पुन्हा कमेंट करून. कोटी तीर्थ पण पुढ- पुढचा पत्ता काय आहे का नाही? हा, शाहू मिल जवळ कोटी तीर्थ.
शाहू मिल जवळ कोटी.
जरा शूट कर.
गजरे मी भरपूर घेतलेले आहेत. म्हणलं आता शुक्रवारला पण लागणार, सुवासनीला पण द्यायला लागतं. अगदी थोडा थोडा का होईना गजऱ्याचा मान असतो, आपण देऊ शकतो. मला कधी अवेलेबल झाले तर मी देते, नाही झाले तर मी देत नाही, मग बाकीचं हे देते. इथं बघितलं तर इथं पण स्वामींच्या मूर्ती होत्या. वटवृक्षाची झाडं मला विचारण्यात आलेली होती, कुठं मिळतील, तर नलिनी शॉप आहे बघा, दक्षिण दरवाजा, महालक्ष्मीच्या दक्षिण दरवाजा जो आहे तिथं नलिनी शॉप आहे, जे मी कायमचं शेअर करते. त्या दादांचा नंबर पण मी आधी शेअर केलेला आहे, त्यांच्याकडे ती झाडं आहेत, मिळून जातील तुम्हाला. सोबतच वैभवलक्ष्मीची कथा, पण शिलाची कथा मिळतच नाही, मलाच मिळत नाही आहे, खूप कमेंट असतात. तर जी नलिनी वगैरे बऱ्याचशा आहेत त्यांची कथा जी आहे ती मी घेत असते. आता द्यायला ती घेतलेलं आहे, मी सध्या वाचते ती शिलाचीच वाचते, कारण माझ्याकडे जुनं पुस्तक आहे. तशी मिळाली तरी ठीक आहे, नसेल तर जे अवेलेबल असेल ते तुम्ही वाचू पण शकता आणि समोरच्याला देऊ पण शकता. बाकी इतर छोटी मोठी खरेदी जे काय आपल्याला लागणार होतं, बाहेरच्या साईडला आले बघितलं मोरपंख खूप सुंदर होते, पण तुमचे दादा म्हणले कट केलेला मोरपंख जो आहे तो घ्यायचा नाही आहे. जो असेल अखंड, कुठेही त्याला क्रॅक वगैरे न जाता, म्हणजे कुठेतरी शोसाठी ते तोडमोड केलेलं असलं मोरपीस घ्यायचा नाही. मग नंतर आम्ही काय केलं की मोठे लांब असतात जे त्याला कुठेही कट नाही, ओरिजिनल आपण म्हणतो ना की एक सलग पिसारा, तर पिसारे घेतले दहा. म्हणलं हे पवनघंटी मला खूप आवडतात, याचा आवाज खूप छान येतो, पण प्राईस खूप होती. असो चला मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.